मेशी येथील जगदंबा मातेच्या यात्रेत 12 गाड्या ओढताना 5 भाविक जखमी, ग्रामस्थांनी केले जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल. देवळा तालुक्यातील मेशी गावातील ग्रामदैवत जगदंबा मातेच्या 7 दिवसीय यात्रोत्सवात साजरा केला जातो. आज अक्षय तृतीयेच्या शेवटच्या दिवशी 12 गाड्या ओढताना झालेल्या अपघातात 5 जण जखमी झाले. अक्षय तृतीयेच्या दिवशी यात्रेची सांगता असते. देवीच्या रथाची वाद्य मिरवणूक व 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम असतो. 12 गाड्या ओढताना भाविकांची गर्दी जास्त झाल्याने 12 गाड्या नियोजित मार्गावरून एकाच बाजूला ओढल्या गेल्या. या घटनेत 5 भाविक जखमी झाले. घटनेतील जखमींना ग्रामस्थांनी तातडीने वैद्यकीय उपचारासाठी देवळा तसेच मालेगाव येथे दाखल केले. S9 TV news प्रतिनिधी योगेश ठाकरे, कुंभार्डे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.